तिसऱ्या पंचाचा निर्णय येतो की हा नो चेंडू नसणार आहे. फुलटॉस चेंडूवर पहिल्या चेंडूवर समाचार घेतला ऋतिक जोशी याचा. चेंडू पाठवले सीमारेषेच्या बाहेर. षटकारासाठी निनाद भोईर, मागच्या मॅचचा हिरो निनाद. दुसरा चेंडू घेऊन जाईल ऋतिक निनादसाठी. दुसऱ्या चेंडूवर कडा उडाली जाते, नक्कीच बॅटची कडा. यष्टी रक्षक सिद्धू जोशी काही चुकी करत नाहीये. आपल्या वज्रमुठीमध्ये निनाद भोईर सारखा फलंदाज बाद केला जातोय. Ninad Bhoir back to the pavilion. D J. पहिल्या चेंडूवर षटकार लागवल्यानंतर दुसऱ्या चेंडूवर कमबॅक केला जातोय ऋतिकेच्या माध्यमातून. निनाद सारखा मोठा फलंदाज बाद केला जातोय. मोठी संघातील अष्टपैलू खेळाडू निनाद सारखा फलंदाज यंगस्टर ऋतिकच्या माध्यमातून बाद केला जातोय. त्याची जागा भरून काढण्यासाठी आलाय तुषार भोईर, त्याचाच बंधू, त्याचाच मोठा बंधू तुषार भोईर, त्याच प्रकारची अंगकाठी. तिसरा चेंडू असेल आपल्या षटकातील ऋतिक याचा. सूर्यप्रकाश चेंडू पुन्हा एकदा झेल उडाला जातोय. झेल खाली पुन्हा एकदा सिद्धू जोशी कोणत्याही प्रकारची चुकी करत नाहीये. दुसऱ्या चेंडूवर सुद्धा झेल बाद. Tushar back to the pavilion. धन्यवाद डीजे. प्रभाकर प्रभाकर रोहिदास भोईर आपल्याला विनंती असेल, प्रमुख आयोजक देवचंद भोपी यांच्या माध्यमातून आपण अतिथी कक्षामध्ये आपली उपस्थिती दाखवायची आहे. तुषार याची जागा भरून काढण्यासाठी आलाय अनुज भोईर, त्याच्या जासी घेऊन जाईल चौथा चेंडू. आता मात्र सुरेख फटका उचललाय, उंचवर आहे क्षेत्ररक्षक विनायक भोपी, विनायक जोशी. एक धावसंख्या पूर्ण केली जाते. फटका खेचला होता पण उंची जास्त आणि लांबी कमी मिळालेली होती. एक धावसंख्या पूर्ण केली. फलंदाज प्रभाकर रोहिदास भोईर आपल्याला विनंती असेल, आपले बंधू आपली वाट पाहत आहेत अतिथी कक्षा. पाचवा चेंडू असेल आपल्या षटकातील ऋतिक याचा. आपली पद्धतीचा चेंडू होता, कट करण्याचा प्रयत्न, तिथं मात्र क्षेत्ररक्षक होता. क्षेत्ररक्षकाच्या वरतून जातोय सीमारेषेच्या बाहेर चौकारासाठी चेंडू. या चौकाराच्या साहाय्यानं संघ पोहोचतोय नऊ या धावसंख्येवर. D J master.
धन्यवाद डीजे. चांगल्या प्रकारचा फटका मानला जातोय. शेवटचा चेंडू असेल आपल्या षटकातील ऋतिक याचा. चांगल्या प्रकारची गोलंदाजी केली, दोन मोठे बाद केले आहेत. शेवटचा चेंडू घेऊन जाईल आदित्य. तो मात्र रनअप मध्ये गलती होतोय. शेवटचा चेंडू असेल आपल्या षटकातील, या इनिंग्स मधील शेवटचा चेंडू, एक षटकाचा सामना. शेवटचा चेंडू. आता मात्र काय चेंडू टाकला जातोय, तिथं मात्र धाव घेण्याचा प्रयत्न होता पण पंचांकडून नाकारला जातोय. इथं व्हॅलिड नाही मानली जाणार. तर दहा धावसंख्येचं आव्हान असेल, सहा चेंडू आणि दहा धावसंख्येची गरज असेल जोशी परिवार संघाला. हॅलो, बारा धावसंख्येचं आव्हान असेल. लेखनिकीमध्ये थोडीशी चुकी झाल्यामुळे आता आमच्या प्रमुख अतिथी हेमंत नामदेव भोईर यांचं स्वागत आपले भावबंद चषकाचे प्रमुख आयोजक देवचंद भोपी यांच्या शुभ हस्ते केलं जातोय. एक successful estate agent Hemant Bhoir. सहा चेंडू बारा धावसंख्येची गरज असेल जोशी परिवार संघाला. महेंद्र रामचंद्र पाटील यांचं देखील स्वागत करतील आमचे प्रमुख आयोजक देवचंद भास्कर भोपी. जोशी परिवार संघाची सलामीची जोडी असेल, ज्यानं पहिलं षटक टाकला असा ऋतिक जोशी आणि एक दंडकर असा फलंदाज सिद्धू जोशी. सिद्धू जोशीच्या बॅटमधून सकाळी आपण फटके पाहिले होते, चांगल्या प्रकारचे फटके. लव भोईर संघाचा कर्णधार इथं हजर राहायचा आहे, तर आपण सन्मान घेतोय प्रभाकर रोहिदास भोईर यांचं देखील स्वागत करतील देवचंद भास्कर भोपी. आपण आलात, आपण आमच्या आयोजनाची शोभा वाढवली, तर त्याबद्दल आपल्या सर्व मान्यवरांचे हार्दिक धन्यवाद. लव भोईर संघाचा कर्णधार इथं हजर राहायचा आहे. सहा चेंडू बारा धावसंख्येची गरज असेल. संघाचा संघनायक निनाद भोईर आपल्या हातामध्ये चेंडू घेतोय, आपल्या हातामध्ये जबाबदारी घेतोय आणि संघाची सलामीची जोडी असेल जोशी परिवाराची सिद्धू सिद्धू जोशी आणि ऋतिक जोशी. पहिला चेंडू असेल निनाद याचा. सहा चेंडू बारा धावसंख्या, सामना करणार सिद्धू जोशी.
पहिला चेंडू निनाद, मात्र चेंडू फेकलाय, तिथं मात्र क्षेत्ररक्षक प्रेम, झेल जमिनीला दान केली जाते प्रेमच्या माध्यमातून. मोठा फलंदाज सिद्धू जोशी याची झेल सोडली जाते प्रेमच्या माध्यमातून. एक धावसंख्या पूर्ण केली जाते. झेल जमिनीला दान केल्यानंतर पाच चेंडू आणि अकरा धावसंख्येची गरज असेल जोशी संघाला. फलंदाजीसाठी ऋतिक जोशी, दुसरा चेंडू निनाद याचा. आता मात्र चांगला चेंडू, तिथं मात्र यष्टीरक्षकाची गफलत, या त्या मात्र लेग बायच्या स्वरूपात एक धावसंख्या पूर्ण केली जाते. एक धावसंख्या पूर्ण केली जाते. चार चेंडू दहा धावसंख्येची गरज. पुन्हा एकदा स्ट्राईकसाठी आलाय तोच सिद्धू जोशी, ज्याची पहिल्या चेंडूवर झेल जमिनीला दान झाली होती प्रेम प्रेम भोईरच्या माध्यमातून. तिसरा चेंडू निनाद तू सिद्धू. आता मात्र कोलवर पद्धतीचा चेंडू, यॉर्कर पद्धतीचा चेंडू, ब्रह्मास्त्र टाकला जातोय निनाद याच्या माध्यमातून. नक्कीच एका षटकामध्ये बारा धावसंख्या असताना त्याने का जिम्मेदारी घेतली स्वतःच्या खांद्यावर, याचं उत्तम उदाहरण देताना निनाद. तीन चेंडू दहा धावसंख्या. सिद्धू याच्यामध्ये क्षमता आहे असा सिद्धू असेल त्याच्याच शरीरयष्टीसारखा निनाद. चौथा चेंडू, आता मात्र पुन्हा एकदा खोलवर पद्धतीचा चेंडू, तिथं मात्र क्षेत्ररक्षण तोच प्रेम ज्यानं झेल सोडली होती. एक धावसंख्या पूर्ण केली. सुरेख प्रकारचं क्षेत्ररक्षण केलं जातोय त्याच्या माध्यमातून. तर दोन चेंडू नऊ धावसंख्येची गरज असेल. चार चेंडू मध्ये फक्त तीन धावसंख्या पूर्ण केल्या खर्च केल्या जात आहेत निनाद याच्या माध्यमातून. आता मात्र स्ट्राईक साठी असेल ऋतिक. दोन चेंडू नऊ धावसंख्या. आता मात्र बॅटची कडा उडाली जाते. यष्टी रक्षक तुषार काही चुकी करत नाहीये, बाद होतोय ऋतिक. चांगल्या प्रकारची गोलंदाजी केला जाते त्याच्या माध्यमातून, निनादच्या माध्यमातून. त्याची जागा भरून काढण्यासाठी आलाय स्वतः संघाचा कर्णधार राकेश जोशी. लव भोईर संघाचा कर्णधार इथं उपस्थित राहायचा आहे. सुजित भोईर आपण इथं उपस्थित राहायचं आहे. एक चेंडू नऊ धावसंख्येची गरज असेल. औपचारिकता आहे पण एखादा नो चेंडू, एखादा वाईट चेंडू या मॅच मध्ये आणू शकतोय जोशी इलेव्हन संघाला. एक चेंडू नऊ. आता मात्र अवांतर चेंडू, धाव पळून काढले एक.
वाईड आणि वाईड आणि एक अशी दोन धावसंख्या पूर्ण केल्या जात आहेत. अजूनपर्यंत एक चेंडू आणि सात धावसंख्येची गरज असेल. कंपल्सरी चेसिंग, कंपल्सरी ड्रेसिंग हा स्पर्धेचा नियम आहे. हर्ष भोपी यांच्या माध्यमातून आम्हाला.